बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरला हैदराबादच्या एका कुटुंबानं तब्बल 150 कोटींची जमीन भेट म्हणून दिल्याची धक्कादायक बाब पुढे आली आहे. या प्रकरणी परभणीच्या एका वकिलानं तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणी खासदार संदीपान भुमरे आणि त्यांचे आमदार सुपुत्र विलास भुमरे हे दोघेही अडचणीत येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार हैदराबाद येथील सालारजंग कुटुंबातील वंशजानं संभाजीनगरची जीवनवाहिनी मानल्या जाणाऱ्या जालना रोडवरील दाऊदपुरा भागातील 3 एकर जमीन खासदार संदीपान भुमरे आणि आमदार विलास भुमरे यांचा चालक जावेद रसूल यांना भेट म्हणून दिली आहे. या जमिनीची सध्याची किंमत सुमारे 150 कोटींच्या आसपास असल्याचा दावा केला जातोय. जावेद रसूल हे भुमरे कुटुंबाकडे मागील 13 वर्षांपासून चालक म्हणून कार्यरत आहेत. आमदार विलास भुमरे यांनी जावेद रसूल आपले ड्रायव्हर आहेत, पण त्यांच्या वैयक्तिक आयुष्याशी आपला कोणताही संबंध नाही असं सांगत या प्रकरणापासून आपलं अंग झटकण्याचा प्रयत्न केलाय. पण सध्या त्यांच्यासह त्यांचे वडील संदीपान भुमरे आणि चालक जावेद रसूल या तिघांचीही आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी केली जाते. हैदराबादच्या सालारजंग कुटुंबातील वंशजानं जावेद रसूल यांना जालना रोड लगतचा 3 एकरचा भूखंड हिबानामा अर्थात भेट म्हणून दिलाय. सद्यस्थितीत या जमिनीची किंमत 150 कोटींच्या आसपास असल्याचा दावा व्यक्त केला जातोय. परभणीच्या एका वकिलानं या व्यवहारावर संशय व्यक्त करत गुन्हे शाखेकडे तक्रार केली होती. त्यानंतर भुमरे पितापुत्रांसह त्यांच्या चालकांची चौकशी सुरू आहे. सद्यस्थितीत जावेद रसूल यांना त्यांच्या आयकर रिटर्न्सची माहिती, उत्पन्नाचे स्रोत आणि त्यांच्या नावावर गिफ्ट डीड कोणत्या आधारावर झाली हे स्पष्ट करण्यास सांगण्यात आलंय. पोलिसांच्या माहितीनुसार सालारजंग वंशज मीर मजहर अली खान आणि त्यांच्या 6 नातेवाईकांनी या हिबानामावर स्वाक्षरी केली आहे. सालारजंग कुटुंब हे एक प्रमुख कुलीन कुटुंब होतं. त्यांचे पूर्वज निजामाच्या राजवटीत पंतप्रधान होते.
महाराष्ट्रात हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून चांगलंच राजकारण पेटलं आहे. महायुती सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे तसेच शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे मोर्चा देखील काढणार आहेत. या मुद्द्यांवर अनेकांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील यावर आपलं मत व्यक्त केलंय. मराठीवर अन्याय होता कामा नये ही आमची भावना आहे, असं चव्हाण यांनी म्हटलं आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, सर्वांनी मोर्चात सहभागी व्हावं ही राज ठाकरे यांची पॉलिटिकल ॲक्शन आहे. कसा मोर्चा काढायचा हा त्यांचा भाग आहे. या मोर्चात सहभागी व्हायचं की नाही हे प्रदेशाध्यक्ष आणि नेते ठरवतील. पण मराठीवर अन्याय होता कामा नये ही आमची भावना आहे. ती कशा प्रकारे मांडायचं हे आम्ही ठरवू. मोर्चामुळे ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत असं काही नाही. ही चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे.
मुंबई महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांची ही चर्चा सुरू आहे. दोघांची संख्या वाढेल या दृष्टीने त्यांची चर्चा आहे. पुढे बोलताना पृथ्वीराज चव्हाण यांनी ठाकरे बंधू एकत्र येण्यावर भाष्य केलं. ते म्हणाले, घरातील वाद भांडत मिटत असतील तर ही आनंदाची बाब आहे, पण आमची महाविकास आघाडी आहे, त्याचे घटक पक्ष उद्धव ठाकरे आहेत, त्यांनी कोणाबरोबर युती करावी हा त्यांचा भाग आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. केंद्र आणि राज्य सरकारनं शिक्षणावरचा खर्च कमी केला आहे, हा मूलभूत मुद्दा आहे. आपण कितीही भाषा ठेवा पण शिकवायला मूलभूत सामग्री नाही, शिक्षणाची दुर्दशा झाली आहे आणि दुसऱ्या बाजूला भाषेचा मुद्दा काढत आहेत, अशी टीकाही पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. प्राथमिक शिक्षण असो, माध्यमिक शिक्षण असो किंवा उच्च शिक्षण असेल, त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च करण्याची गरज असून बाकीचे सर्व निरर्थक वाद आहेत.
महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी वेगवेगळे आंदोलन करण्याची घोषणा केली होती. मात्र एका महाराष्ट्रातील शाळात हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल अशी घोषणा उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. त्यांच्या या पोस्टमुळे आता राज्यातील नव्या राजकीय समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्ती विरोधामध्ये सर्वच विरोधी पक्ष एकत्र येणार असल्याचे संकेत मिळत होते, तेच आता स्पष्ट झालंय. काल राज ठाकरे यांनी 5 जुलै रोजी मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर लगेच उद्धव ठाकरे यांनी 7 जुलै रोजी आझाद मैदानावर आंदोलन करण्याची घोषणा केली होती. तेव्हापासूनच सर्व एकत्र का येत नाहीत असे प्रश्न विचारले जात होते. यावर आता अखेर तोडगा निघाला असून हिंदी सक्ती विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल अशी पोस्ट संजय राऊत यांनी केली आहे. यासोबतच संजय राऊत यांनी राज आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित फोटो देखील पोस्ट केलाय. राज्य सरकारच्या वतीनं त्रिभाषा सूत्र स्वीकारण्यात आलंय, त्यामुळे राज्यातील शाळांमध्ये आता पहिलीपासून विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकवली जाणार आहे. राज्य सरकारच्या निर्णयाच्या विरोधामध्ये ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. याआधी राज ठाकरे यांनी 5 जुलै रोजी तर उद्धव ठाकरे यांनी 7 जुलै रोजी मोर्चा काढणार असल्याची घोषणा केली होती. दोन्ही ठाकरे बंधू जर मोर्चा काढणार असतील तर एकत्र का नाही असा प्रश्न त्यामुळे राज्यात विचारला जात होता. त्यातच आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठी घोषणा केली आहे. महाराष्ट्रातील शाळात हिंदी विरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल अशी पोस्ट त्यांनी केली आहे. त्यामुळे हिंदी सक्ती विरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार हे निश्चित झालंय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून शक्तीपीठ महामार्गाकडे पाहिलं जात आहे. या महामार्गाच्या भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाने 20,000 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केला आहे. तसेच या महामार्गासाठी भूसंपादनास देखील मान्यता देण्यात आली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी समृद्धी महामार्गाला विरोध केला आहे. यासाठी राजू शेट्टी यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पुणे बेंगलोर एक्सप्रेसचं उदाहरण दिलं.
या संदर्भात राजू शेट्टी यांनी एका पोस्टच्या माध्यमातून देवाभाऊ तुमच्यापेक्षा गडकरी साहेब बरे, तुम्ही महाराष्ट्रातील जनतेवर टाकत आहात दिवसा दरोडे अशा शब्दात टीका केली आहे. यामध्ये त्यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या 802 किलोमीटर कामासाठी 86,000 कोटी रुपये तर पुणे बेंगलोरच्या 700 किलोमीटरच्या कामासाठी केवळ 50,000 कोटी रुपये खर्च होणार असल्याचा उल्लेख केला. म्हणजेच पुणे बेंगलोर मार्गासाठी प्रति किलोमीटर 71 कोटी 42 लाख रुपये तर शक्तीपीठसाठी 107 कोटी 23 लाख रुपये खर्च होणार आहेत असा उल्लेख त्यांनी केला आहे. शक्तीपीठ महामार्ग हा नागपूर आणि गोवा या दोन शहरांना जोडणारा आहे. हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग मार्गे गोव्यापर्यंत जाणार आहे. पण या महामार्गात अनेक सुपीक जमिनी जाणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांची या महामार्गाला कडाडून विरोध केला आहे. परिणामी सरकार आणि शेतकरी यांच्यात या मुद्द्यावरून तीव्र संघर्ष होण्याची शक्यता आहे. नांदेडच्या मालेगाव येथे शेतकऱ्यांनी या महामार्गाविषयी काढलेल्या आदेशाची होळी केली आहे. इतकंच नाही तर धाराशिव आणि इतर जिल्ह्यात देखील या निर्णयाला विरोध झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शक्तीपीठ महामार्गाविषयी बोलताना म्हणाले की मराठवाड्यातील दुष्काळी चित्र बदलण्यासाठी शक्तीपीठ हे उत्तर असणार आहे. तो एक ॲक्सेस कंट्रोल रोड नसेल तर त्या मार्गावर प्रत्यक्ष रेंजमध्ये आम्ही 100 शेततळी बांधणार आहोत. तसेच ब्रिज कम बंधारे बांधून पाणी अडवण्याचा कार्यक्रम राबवणार आहोत आणि ते जल संवर्धनासाठी उपयुक्त होईल. त्या माध्यमातून ग्रीन एनर्जी तयार करणार आहोत. त्यामुळे मराठवाडा आणि दुष्काळी भागात चित्र बदलणारा शक्तीपीठ महामार्ग असेल.
कोल्हापुरी चप्पल ही केवळ पादत्राणं नाही, तर कोल्हापूरच्या समृद्ध सांस्कृतिक आणि हस्तकौशल्याच्या वारशाचं जिवंत प्रतीक आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रेरणेनं आणि रयतेच्या हातांच्या किमयेनं घडलेली ही कला साधेपणा आणि अभिजातपणाचा अनोखा संगम साकारते. जगभरात आपली वैशिष्ट्यपूर्ण रचना आणि टिकाऊपणामुळे प्रसिद्ध असलेली कोल्हापुरी चप्पल कोल्हापूरच्या परंपरेचा गौरव आणि स्थानिक कारागिरांचा स्वाभिमान उलगडते. पण आता या चपलेची आता एका परदेशी ब्रँडनं नक्कल केल्याची संतापजनक बाब पुढे आली आहे. प्राडा नामक एका परदेशी ब्रँडनं कोल्हापुरी चप्पलची हुबेहूब नक्कल करून ती स्वतःच्या नावानं बाजारात आणली आहे. या विरोधात युवराज संभाजीराजे छत्रपती यांनी ठाम भूमिका घेत सदर कंपनीवर टीका केली आहे. प्राडा कंपनीनं कोल्हापुरी चप्पलचा उगम, इतिहास आणि कोल्हापूर भागातील कारागिरांची कौशल्यपूर्ण कला किंवा भारतीय संस्कृती मूल्यांचा उल्लेखही केला नाही. ही गोष्ट केवळ डिझाईन कॉपी करण्याची नाही, तर कोल्हापूरच्या समृद्ध वारशाची आणि शेकडो वर्ष हा वारसा जपणाऱ्या कारागिरांची फसवणूक आहे, असं त्यांनी म्हटलंय. राजर्षी शाहू छत्रपती महाराजांनी या कलेला आणि कारागिरांना राजाश्रय देऊन कोल्हापुरी चप्पल निर्मिती व्यवसायाला भरभराट मिळवून दिली. कोल्हापुरी चप्पल हे केवळ फॅशन स्टेटमेंट नाही, तर शेकडो वर्षांची कारागिरी, कौशल्य, परंपरा आणि संस्कृतीचं प्रतीक आहे.
ही चप्पल आंतरराष्ट्रीय पातळीवर जात असताना त्यासोबत या चपलेची मूळ ओळखही पोहोचावी. शेकडो वर्ष ही कला ज्यांनी जोपासली, टिकवली, वाढवली आणि विकसित केली त्या कारागिरांना त्याचा योग्य मोबदला मिळावा. त्या कलाकृतीमागील संस्कृती, वारसा आणि परंपरेची देखील जगाला ओळख व्हावी. यासाठी कोल्हापुरी चप्पलला 2019 साली GI मानांकन मिळालंय. या GI मानांकनाच्या अधीन राहून त्याचे सर्व नियम पाळत या कंपनीनं कोल्हापुरी चपलेची विक्री केली असती तर कोल्हापुरी जगभरात पोहोचली म्हणून आनंदही व्यक्त केला असता. पण सरळ सरळ डिझाईन कॉपी करून चपलेची मूळ ओळख लपवून स्वतःच्या नावानं त्याची विक्री करण्याचं हे कृत्य सांस्कृतिक अपहार करण्याचं एक मोठं उदाहरण आहे, असंही संभाजीराजे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय.
सर्व विसरून कोणी एकत्र येत असेल तर केव्हाही चांगला आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर त्यांनी पत्रकारांनी प्रश्न विचारला होता. कोल्हापूर दौऱ्यावर असताना त्यांनी हे विधान केलं. राज्य सरकारच्या वतीने करण्यात येत असलेल्या हिंदी सक्तीला देखील त्यांनी विरोध दर्शवला. शिवसेना आणि मनसे एकत्र आले तर चांगलंच आहे, मात्र येतील का नाही हे सांगायला मी ज्योतिषी नाही, असं देखील शरद पवार यांनी म्हटलं आहे. आणि संजय राऊत एकत्र येण्याचं सांगत आहेत, त्यामुळे आणखीन चांगलं, असं खोचक उत्तर शरद पवार यांनी दिलं आहे. कोणी एकत्र येऊन सर्व विसरून काही करत असतील तर ती गोष्ट केव्हाही चांगली. दोन भावांमध्ये मतभेद असतील आणि मतभेद विसरून एकत्र काम करण्याचं त्यांनी ठरवलं तर नाराज होण्यासारखं काहीही नाही, असं देखील शरद पवार यांनी म्हटलं आहे. काका पुतण्याच्या प्रश्नावर मात्र त्यांनी हसून उत्तर देणं टाळलं आहे. यावेळी हिंदी सक्तीच्या विरोधाला देखील त्यांनी पाठिंबा दर्शवला. सरकारने पहिली ते चौथीपर्यंत हिंदी सक्ती करण्याचा आग्रह सोडावा, पाचवीपासून हिंदी शिकवण्यास काहीही हरकत नसल्याचं ते म्हणाले. मात्र या मुद्द्यावर राज ठाकरे यांच्या इशाऱ्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कोण कोण मोर्चाला येतो हे मी बघतो, ही भाषा चांगली नाही, अशा शब्दात शरद पवार यांनी राज ठाकरे यांचे कान टोचले आहेत. सचिन तेंडुलकर यांचे क्रिकेटमध्ये योगदान आहे. क्रिकेट संबंधी काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांचं मत विचारात घेतलं जावं, मात्र हा विषय त्यांचा नाही, त्यामुळे या विषयावर त्यांचं मत विचारात घेतलंच पाहिजे असं काहीही नाही, अशा शब्दात शरद पवार यांनी राज ठाकरे यांना सुनावलं आहे.
मनसेच्या 5 जुलैच्या मोर्चात ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याची घोषणा केल्यामुळं मराठी माणसात आनंदाचं वातावरण असताना मनसेनं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन कोणी उपकार केले नाहीत. मराठीला हा दर्जा तिच्या समृद्ध साहित्य आणि इतिहासामुळे मिळाला. हिंमत असेल तर भाजपच्या नेत्यांनी त्यांच्या गुजराती भाषेला हा दर्जा देऊन दाखवावा, असं आव्हान मनसेनं या प्रकरणी PM मोदींना दिलंय. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 5 जुलै रोजी एकत्र मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. यामुळे मुंबई महापालिका ताब्यात घेण्याचे मनसुबे असणाऱ्या भाजपच्या गोटात खळबळ माजली आहे. या पार्श्वभूमीवर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी शुक्रवारी पत्रकारांशी संवाद साधताना भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. ते म्हणाले, मराठी माणूस काही दूधखुळा नाही. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो तिच्या समृद्धीमुळे मिळाला. मराठी भाषेचं साहित्य, मराठीसाठी अनेकांनी केलेलं काम यामुळं हा दर्जा मिळाला. मराठी भाषेला अभिजात दर्जा देऊन आपण उपकार केले असं कुणाला वाटत असेल तर माझं त्यांना आव्हान आहे की हिंमत असेल तर त्यांनी गुजराती भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन दाखवावा. आम्ही कोणत्याही भाषेला अभिजात भाषेला दर्जा देऊ शकतो असं तुम्हाला वाटत असेल तर त्यांनी गुजरातीला तो दर्जा देऊन दाखवावा. मुळात हा दर्जा देण्यासाठी ती भाषा समृद्ध असावी लागते, तिचं साहित्य समृद्ध असावं लागतं, त्या भाषेला इतिहास असावा लागतो. अभिजात भाषा म्हणजे मूळ भाषा असा त्याचा अर्थ होतो. तो असल्याशिवाय कुणीही अभिजात दर्जा देऊ शकत नाही, मग ते मोदी असतील किंवा ट्रम्प असतील असं ते म्हणाले. महाराष्ट्राची 12 कोटी मराठी जनता हिंदीच्या सक्तीला विरोध करतेय. आज 12 कोटी जनता सांगतेय की आम्हाला हिंदी भाषा मान्य नाही, कायद्यात बसवा किंवा बसवू नका, हिंदी सक्तीला आमचा विरोध आहे. 5वीपर्यंत हिंदीची सक्ती नको यावर आम्ही ठाम आहोत. या संबंधीचा कायदा मराठी माणसाच्या मुळावर येणार असेल तर हा कायदा आम्ही मानणार नाही असंही त्यांनी यावेळी ठणकावून सांगितलं.
राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एकत्र येत विराट मराठी मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र मोर्चात सहभागी होणार असल्याचे संकेत शिवसेना खासदार संजय राऊत यांनी ट्विटरद्वारे दिले आहेत. यानंतर राजकीय वर्तुळात नव्या समीकरणाची चर्चा रंगली असून या निर्णयावर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी सकारात्मक प्रतिक्रिया देत म्हटलं की मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर हे मराठी माणसांसाठी अत्यंत आनंददायी आहे आणि त्यामुळे मोर्चाच्या आधीच सरकारला नमतं घ्यावं लागेल. या घटनेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया देताना एक्सवर लिहिलं की मराठीसाठी दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर हे मराठी माणसांसाठी अत्यंत आनंददायी आहे. मराठी माणूस जेव्हा अस्मितेसाठी एकत्र येतो तेव्हा महाराष्ट्र द्रोह्यांना धडकी भरल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे मोर्चाच्या आधीच सरकारला नमतं घ्यावं लागेल. दरम्यान राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी देखील या गोष्टीचं स्वागत करत म्हटलं आहे की कुटुंब एकत्र येत असेल तर ते नक्कीच स्वागतार्ह आहे. हे संजय राऊत यांचं ट्विट पाहून महाराष्ट्र द्रोहींचा जळपाट झाला असेल. शिवसेना आणि मनसेकडून यापूर्वी हिंदी सक्तीच्या विरोधात विराट मोर्चा काढण्याची घोषणा करण्यात आली होती. आता या मोर्चात दोन्ही पक्ष एकत्र येणार असल्याने राजकीय समीकरणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. या निर्णयाचे शिवसेना आणि मनसेतील अनेक नेत्यांनीही स्वागत केलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.